बातमी मुंबईत आहे. मोनोरेलमध्ये मध्यंतरी वारंवार बिघाड होत असल्यानं तिची चाचणी सुरू करण्यात आली. मात्र आता चाचणी दरम्यान मोनोरेलमध्ये बिघाड झालेला आहे. वडाळा मोनोरेलजवळ ही घटना घडली आहे. तांत्रिक बिघाडामुळे घटना घडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
पुन्हा तांत्रिक बिघाड जे आहे ते झालेलं आहे. यावेळी आम्ही इथे मोनोरेल डेपोचा बाजूने हे जे तुम्ही बघू शकतात की जे मोनोरेल आहे ते नवीन रेकची चाचणी जी आहे ते सुरू असताना पुन्हा एकदा तांत्रिक बिघाड झाल्याने मोनोरेल थांबवावी लागली. ही घटना Wadala Depot मोनोरेल स्थानकाजवळ जे आहे ते घडली आहे आणि डेपोमधून नवा रेक बाहेर काढण्यात येत असताना ट्रॅक बदलण्याच्या प्रक्रिया दरम्यान हा अपघात जे आहे ते झाला आहे. त्यावेळी गाडीत फक्त ट्रेन कॅप्टन आणि मेड कंपनीच्या जे एक प्रतिनिधी होते ते उपस्थित होते आणि हे दोघे मिळून नवीन रेकची टेस्टिंग जे आहे ते करत होते आणि त्यामुळे ट्रेन अचानक थांबली आणि चाचणी तातडीने बंद करण्यात आली. सप्टेंबर महिन्यात असा प्रकारचा जे आहे घटना घडला होता, जेव्हा चालू मोनोरेल अचानक थांबली होती. त्यानंतर सुरक्षेच्या कारणाबाबत आणि सिस्टमचे अपग्रेडसाठी 20 सप्टेंबरपासून मोनोरेल जे आहे ते सेवा तात्पुरता स्थगित करण्यात आला होता. आणि यावेळी तुम्ही बघू शकता की जे टेक्निकल टीम आहे मोनोरेलचा ते लोक इथे जे पूर्ण प्रक्रिया आहे मोनोरेलला पुन्हा त्यावरती जे आहे काम करायचं ते इथे तांत्रिक जे आहे ते कामं सुरू झालं आहे. आज पुन्हा घडलेल्या घटनामुळे मुंबई मोनोरेलच्या सुरक्षेवर आणि विश्वसनीयतेवर पुन्हा जे आहे एकदा प्रश्नचिन्ह ते निर्माण झालं आहे. आणि विशेषतः जे नवीन रेकची चाचणी पूर्ण झाल्यानंतर सेवा पुन्हा सुरू करण्याच्या जे तयारीच्या पार्श्वभूमीवर हे काम ते सुरू होता ते आता पुन्हा एकदा थांबवावं लागेल. आणि म्हणून लोक जे मुंबईचे लोक आहे जे या मोनोरेलमध्ये ट्रॅव्हल करतात त्यांच्या मनामध्ये आता खूप जे आहे प्रश्न ते उघडत आहे. हे विचारायला की हे जे पूर्ण घटना आहे त्याच्या नंतर जे यात्री मोनोरेलमध्ये यात्रा करतात त्यांची सुरक्षाचा जबाबदारी कोण घेणार? मुंबईतून कॅमेरा पर्सन हिमांशू कुमारसह सुजाता द्विवेदी, NDTV मराठीसाठी.